गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. तर यंदा शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिकेचं व्रत केलं जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेचं व्रत कोणी करावे, कसे करावे, हरितालिकेचा उपवास कसा करावा, या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, कोणता पदार्थ खाऊन सोडावा, तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सूतक असेल त्यांनी हे व्रत करावे का, तसेच हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते आणि काही नियमही पाळावे लागतात, त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. तर अशी हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हरतालिकेचं व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हे हरितालिकेचं व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया किंवा ज्यांचे पती हयात नाहीत त्या महिलासुद्धा हे व्रत करू शकतात. तर हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी करत असतात आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. तसेच ज्या महिलांचे पती हयात नाहीत त्या महिलांनी सुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी किंवा महादेवांची आराधना करण्यासाठी हे व्रत करू शकता, कारण देवी पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर तिच्या समोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून मुली चांगला वर मिळवण्यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात. मात्र हे हरतालिकेचं व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन देखील करावं लागेल, त्यामुळे आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकतं. हरतालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही. एकदा का आपण उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसापर्यंत आपण उपवास करावा. हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो. निर्जळी म्हणजे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. पण आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होणार नाही, कारण आता पूर्वीचे दिवस राहिलेले नाहीत. स्त्रियांना भरपूर कामं असतात, नोकरी पण असते, मुलांच्या शाळांची तयारी असते. तसं पूर्वी एवढं काही नव्हतं. त्यावेळी पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पाने खाल्ली होती, पण आपल्याला त्यामधलं काहीच शक्य नाही. तर त्याहीपेक्षा श्रद्धेला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. सतीयुगात ते सगळं शक्य होतं, पण आता प्रत्येकालाच आपल्या तब्येतीनुसार हे सर्व करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग तुम्ही दूध, फळे घेऊन पण उपवास करू शकता. हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. अनेक जण दूध आणि फळे घेऊन उपवास करतात. शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करावा, पण हे सुद्धा सर्वांना जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास करायचा आहे. अनेक जण महादेवाच्या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत, तर त्यांनी साबुदाण्याची खीर, रताळ्याची खीर किंवा रताळ्याचे गोड काप अशा गोडाचे पदार्थ खाऊ शकता. शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता. गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत. मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. अनेक ठिकाणी महादेवांचा जो जो उपवास असतो, म्हणजे महाशिवरात्री असेल, श्रावणी सोमवार असेल किंवा हरितालिका असेल, अशा प्रकारच्या महादेवांच्या उपवासाला अनेक ठिकाणी भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे या दिवशी शक्यतो भगर खाऊ नका. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स, खजूर, फळे या पदार्थांचे सेवन करू शकता. पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो, त्यामुळे अनेकांना तेवढंही सहन होत नाही, काहीतरी पोटभरीचं खायचं असतं, तर त्यांनी साबुदाणा खिचडी खाल्ली तरीही चालेल. मी मगाशीच सांगितलं, शेवटी भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. या दिवशी मनोभावे महादेवाची पूजा आराधना करावी आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने उपवास केला जातो त्यानुसार तुम्ही करू शकता. फक्त या दिवशी आपल्याला जे काही पण खायचं असेल तर हरतालिकेची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला खायचं आहे. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणी सुद्धा वर्ज्य करतात किंवा काही जण फळे, ड्रायफ्रूट्स असे सात्विक पदार्थ पण खातात. पण या दिवशी आपल्याला तामसी पदार्थांचं सेवन हे पूर्णपणे टाळायचं आहे. कांदा, लसूण त्याबरोबर मांसाहार या दिवशी करण्यास सक्त मनाई आहे. व्रत करण्याच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन करणे टाळायचे आहे. हे व्रत करत असताना आपलं घर संपूर्ण स्वच्छ असावे, घराची साफसफाई केलेली असावी, कारण हे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. हरतालिकेचं व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती, गर्भवती स्त्रिया यांनी आपापल्या गरजेप्रमाणे व्रत करू शकता. ज्यांचं लहान मूल आहे किंवा ज्या स्त्रिया गर्भवती असतील त्यांनी खाऊन पिऊन उपवास केला तरीही चालतो, त्यांच्यासाठी कुठलाही नियम नाही. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे किंवा ज्यांना सुतक पडलं असेल तर त्यांनी उपवास जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये. उपवास केला तरीही चालतो. पण या दिवशी हरतालिकेची कथा मात्र नक्की ऐकायची आहे. मग ती मोबाईलवर ऐकू शकता किंवा कोणी वाचत असेल तर त्यांच्याकडून ऐकली तरीही चालेल. हरतालिकेची नुसती कथा जरी ऐकली तरी तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड, कोणाचाही अपमान होईल असे वागू नये. या व्रतादरम्यान ईर्ष्या, राग, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्या शाप देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये, आपल्या मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये.
असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी अवश्य पाळावेत. जर आपलं आचरण सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचं नक्कीच चांगलं फळ मिळेल. हरतालिकेची पूजा करत असताना प्रथम गणेशाची पूजा करायची आहे. असं मानलं जातं की प्रथम गणेश पूजन जर आपण केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा पूर्ण होते, कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे कोणतंही विघ्न ते आपल्या पूजेमध्ये येऊन देत नाहीत. त्यामुळे आपली पूजाही चांगली होते, व्रत पूर्ण होते. पूजा झाल्यावरती आपल्याला हरतालिकेची कथा महिलांनी नक्की ऐकायची आहे. या दिवशी हरतालिकेची कथा तुम्ही वाचू शकता किंवा मोबाईलवरती ऐकली तरीही चालेल. त्याचबरोबर महिलांनी या व्रतादरम्यान काही कामं करणं टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं मानलं जात नाही. ही पूजा भगवान शंकराला समर्पित आहे, त्यामुळे या उलट तुम्ही जर पांढरे शुभ्र वस्त्र घातलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिप्रिय आहे. जरी तुम्हाला पांढरे वस्त्र घालायचे नाही तर तुम्ही लाल, पिवळा, हिरवा अशा रंगाचे कपडे घालू शकता. हे सुद्धा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले गेले आहेत. व्रत करणाऱ्या महिलांनी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनांवर संयम ठेवावा, अशा गोष्टीचे आपण पालन नक्की करावे. आणि हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी दूध साखर दाखवला जातो. जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसादरूपी खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते, तर काही जण गणपतीची स्थापना झाल्याशिवाय सुद्धा उपवास सोडत नाही. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवलं असेल, वरण भात मोदक, त्याचा देखील नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवून मग तोच आपण प्रसादरूपी खाऊन त्याने देखील उपवास सोडू शकतो. फक्त सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. मग त्यामध्ये वरण भात, मोदक अशा प्रकारचे पदार्थ असले तरीही चालतील किंवा मग सात्विक भोजन करून सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. मात्र उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न, आंबट पदार्थ, तामसिक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा नाही. जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहील. त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे किंवा एखादा दुसरा गोड पदार्थ खाऊन पण तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.